बंद करायला पाहिजे. हे स्वच्छता अभियान जे आहे मुंबईमध्ये एकाच वेळेत दहा ठिकाणी सुरू होतं आणि दहा ठिकाणच्या लोकांशी माझं बोलणं झालं आणि आपण सगळेजण मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांच्या बरोबर या अभियानामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये सहभागी झाले. त्यामध्ये सगळ्यांचं मी स्वागत करतो. शाळेतली मुलं आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सदस्य आहेत त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि जे जे या सर्व अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी नेहमी काय सांगतो की मुंबई स्वच्छ कोण करतो, मुंबई सुंदर कोण करतो, मुंबई प्रदूषण मुक्त कोण करू शकतो, तर सफाई कर्मचारी. आणि म्हणून या मुंबईचा खरा हिरो कोण आहे, तर सफाई कर्मचारी आहे. आणि त्याला सपोर्ट करायला तुम्ही सर्व नागरिक रस्त्यावर उतरलेला आहात. आणि म्हणून हा हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह जो आहे अभियान, हा फक्त मुख्यमंत्र्याचं नाही, मुंबई महापालिकेचं नाही किंवा आमदार कालिदास कोळंबकर यांचं नाही, तर तुमचं सगळ्यांचं मिळून अभियान आहे. आणि म्हणून हे अभियान एक लोक चळवळ झाली पाहिजे, यासाठी आपण सगळे सज्ज होऊया. आणि आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो स्वच्छ भारत अभियान चा नारा दिलेला आहे देशासाठी, त्याचा एक भाग म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये देखील अतिशय या डीप क्लीन ड्राईव्हमुळे खड्डे मुक्त मुंबई, त्याचबरोबर प्रदूषण मुक्त मुंबई आपल्याला करायची आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण सगळ्यांनी यामध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.